येत्या विधानसभा निवडणुकीत आमदार योगेशदादा कदम यांच्या विजयात महिला मतदारांचा सिंहाचा वाटा असेल असा दृढ संकल्प नुकताच समस्त महिला वर्गाकडून करण्यात आला आहे. त्या पाठोपाठ आता दापोली मतदारसंघातील युवा मतदारांनी देखील यापुढील राजकारण केवळ विकासालाच प्राधान्य देणारं असेल असा दृढ संकल्प करत आमदार योगेशदादा कदम यांनाच पुन्हा निवडून आणण्याचा निर्धार नुकताच एका निर्धार मेळाव्यातून व्यक्त केला आहे. जवळपास दीड ते दोन हजार युवकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला हा निर्धार मेळावा योगेश कदम यांच्या विजयाची नांदी म्हणून संबोधला जातोय.
या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये आज युवकांचा मेळावा जो आयोजित केला होता हा निश्चितच आज विजय मेळावा, दादांच्या आमदारकीचा विजय मेळावा हा आज जाहीर झालेला आहे. मुळात मी कोकणामध्ये काम कर कोकण विभागात जेव्हा काम करतोय त्या कोकण विभागात मुळात आमचा रत्नागिरी जिल्हा नऊ तालुक्यांपैकी मी जेव्हा काम करत असताना या विधानसभा क्षेत्रामध्ये दापोली, खेड, मंडणगड हे तीन तालुके येतात आणि इतर तालुके संगमेश्वर असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल, राजापूर असेल, या तालुक्यांपेक्षाही जास्त युवकांचा जो जमाव असेल किंवा युवकांचा जो जोर असेल तर ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये दिसतो. कारण की निश्चितच जरी शिवसेनेचे आमदार म्हणून योगेशदादा कदम असतील परंतु युवा सेनेचे आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मी याचं सर्व श्रेय आमच्या भाईंना देईन की भाईंनी दोन हजार सोळा साली माननीय आमदार योगेशदादा कदम यांना या मतदारसंघाची जबाबदारी दिली आणि निश्चितपणे या मतदारसंघावर पूर्णपणे युवा सेनेचा भगवा झेंडा योगेशदादा कदम यांच्या रूपाने फडकवला गेला. आणि येणाऱ्या आता दोन हजार चोवीस साली निश्चितच युवकांच्या मार्फत आणि सर्व शिवसेनेच्या माध्यमातून दोन हजार चोवीस साली पन्नास हजार प्लस मताधिक्याने योगेशदादा कदम हे विजयी होतील याबद्दल कोणतीही शंका आमच्या मनात नाही आहे. आणि योगेशदादांचे जे विजन आहे, जे मंडणगडसारख्या तालुक्याच्या ठिकाणी एक हजार एकरमध्ये एम I D C आणून जे मुंबई कोकणा म्हणजे कोकणातून इतर ठिकाणी जे मुलं रोजगारासाठी जातात त्यांना इथंच थांबून त्यांच्या हाताला इथंच रोजगार द्यायचं आणि जे वयस्कर आई वडील आहेत त्यांच्या घरांना जे कुलूप आहे किंवा त्यांना बघणारं कोण नाही आहे त्यांना इथंच थांबून त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा बघता येईल असं जे विजन दादांनी जे ठरवलेलं आहे त्या माध्यमातून निश्चितच या सर्व तरुण योगेशदादांच्या पाठीशी असेल याबद्दल आम्हाला कोणतीही शंका नाही.
दादाचं नेतृत्व खूप छान आहे. दादा काम करणारे आणि तरुणांना सोबत घेऊन चालणारे युवक म्हणून आमदार आहेत आणि प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक वाडीवाडीमध्ये विकासाची कामं झालेली आहेत. कारण की खूप चांगली गोष्ट आहे. खूप आनंद होतो आहे आम्हाला युवकांना की आम्हाला युवकांना एक तिथं रोजगार भेटेल आणि आमचे युवक रोजगार भेटून तिथं एक जॉब करतील.
हे आम्हाला आनंद आहे. सभाला आम्ही मुस्लिम समाजाचा हे आहे की सर्व मुस्लिम समाजाने एकत्र येऊन दादांसाठी मतदान करावा आणि दादापासून विकास करून घ्यावा, हे आमचं स्वप्न आहे. आणि दादा एक चांगलं काम करणारे आमदार, तरुण आमदार आहेत.
दापोलीतील नवभारत छात्रालयाच्या सेवाव्रती शिंदे गुरुजी सभागृहामध्ये संपन्न झालेल्या या निर्धार मेळाव्याला युवा सेनेच्या भव्य बाईक रॅलीने सुरुवात झाली. आमदार योगेशदादा कदम हे स्वतः बुलेट चालवत या रॅलीत सहभागी झाल्याने युवकांच्या उत्साहाला उधाण आल्याचं पाहायला मिळालं. आपल्या नेतृत्वावर विश्वास दाखवणाऱ्या या युवा शक्तीला संबोधित करताना आमदार योगेशदादा कदम यांनी युवा सेना ही दापोलीच्या विकासाचा कणा झाली पाहिजे असं सांगून या आपल्या युवा शक्तीचा केवळ राजकीय फायदा उचलणाऱ्या फसव्या नेत्यांपासून सावध राहण्याचं आवाहन देखील उपस्थित युवा शक्तीला केलं आहे.
म्हणून आज आपण सगळे निवडणूक, मला जास्त वेळ आपण सर्वांना घ्यायचा नाही. आज निवडणुका तोंडावरती आहेत, होय, थोडंसं आपलं राजकारण करायचं, परंतु वाईट कोणाचं करायचं नाही. आजपर्यंत आपण ते कधी केलं नाही. आपल्या गावामध्ये फक्त एकच गोष्ट आपण करायची आहे, आपण जेव्हा आपल्या गावामध्ये जाल, आपण अभिमानाने सांगू शकतो ना, आज आपले विरोधक आहेत, आज आपले उभट आपला आपल्यासमोर निवडणूक लढणार आहे, परंतु मला सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये किंवा त्या अगोदर पाच वर्ष जेव्हा संजय कदम आमदार होता तेव्हा तुमच्या गावचा विकास संजय कदमने केला की yogeshkadamने केला हे तुम्हाला माहिती आहे. आपण हे ठणकावून सांगायचे, होय माझ्या गावामध्ये विकास हा योगेश दादांनीच केला, शिवसेनेनेच केला, अन्य कोणीही केलेला नाही. आपल्याला सांगायला अभिमान वाटला पाहिजे, आप तुमच्या गावामध्ये विकास आपण केले आहेत, होय, हे तुम्ही अभिमानाने सांगितलं पाहिजे. आपलं दुसरं भांडण करता आपल्याला काही करायचं नाही. मगाशी म्हटलं तसं युवा सेनेचा उपयोग मी कुठल्या भानगडी करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी करून घेणार नाही. युवा सेना ही विकासाचा पाया झाली पाहिजे, युवा सेना ही विकासाचा कणा झाली पाहिजे. आणि म्हणून या वेळेसचं निवडणुकीचं आपलं वाक्य आहे की विकासाचा दादा पॅटर्न. दादा पॅटर्न म्हणजे दादागिरी नाही, दादा पॅटर्न म्हणजे आपल्या विकासाचा पॅटर्न. हे आपल्या गावातून ठणकावून सांगायचं म्हणून आपली टाकलं केलेली आहे, विकासाचा दादा पॅटर्न. आपला दादा पॅटर्न, विकासाचा दादा पॅटर्न म्हणजे आपल्या गावामध्ये विकासाचा पाया तुम्ही दरवायचे. आजपासून इथे बाहेर पडल्यानंतर मी आज इम्रान आहे, मी आज सुमित आहे, मी आज अमित आहे नाही, मी योगेश कदम आहे असं धरून आपण आजपासून वागायचं आहे. मी योगेश दादा आहे, मी आमदार आहे असं तुम्ही गृहीत धरा आणि स्वतः मिळून काम करा. तुम्ही आणलेल्या सगळ्या कामाला प्राधान्य दिलं जाईल. मी आजपर्यंत कधी युवासेनेसोबत दुजाभाव केलेला नाही.
दापोली तालुका युवा सेनेने आयोजित केलेल्या या निर्धार मेळाव्याला लाभलेली मुस्लिम युवकांची लक्षणीय उपस्थिती हे या निर्धार मेळाव्याचं एक मुख्य वैशिष्ट्य मानावं लागेल. यावेळी तालुक्यातील मुस्लिम मोहल्ल्यांमधील अनेक युवकांनी केवळ विकासाला प्राधान्य देत आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाचं समर्थन केलंय.
चेतन सातोपे, अमित पारदुले, सुमित जाधव आणि राजेश झगडे या दापोली तालुका युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात युवा सेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी हा निर्धार मेळावा यशस्वी केला. या पदाधिकाऱ्यांचं आमदार योगेशदादा कदम यांनी आपल्या विशेष भाषाशैलीत कौतुक केलंय.
खरं तर युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करायला हवंय. आदित्य ठाकरे असं समजतात की युवासेना ही त्यांची जागीरदारी आहे, परंतु दापोली तालुक्यामधील युवकांनी त्यांना सडेतोड उत्तर दिलं आहे की आमची बांधिलकी फक्त आदि आदित्य ठाकरेंची नव्हती, आमची बांधिलकी ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांशी होती. आणि त्या विचारांची फारकत जेव्हा ठाकरेंनी केली, आम्ही त्या ठाकरेंसोबत नाही, आम्ही शिंदेसाहेबांसोबतच आहोत, आम्ही युवासेनासोबतच आहोत. आणि ज्या युवासेनेने महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरेंना ओळख दिली त्या युवासेनेचा फक्त राजकारण म्हणून उपयोग करून घेतला. आम्ही युवासेनेची बांधणी संबंध राज्यामध्ये जाऊन करायचो आणि त्या बांधणीच्या जोरावरती आदित्यजी गावापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचून जिल्ह्याचे दौरे करायचे. आज त्या बांधिलकीचा उपयोग युवासेनेचा खऱ्या अर्थाने जेव्हा होतोय तो आम्ही राजकारणासाठी नाही, तर आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार आला पाहिजे, उद्योग आले पाहिजेत, समाजकारणामध्ये युवकांनी झोकून दिलं पाहिजे, ह्यासाठी आज युवक पुन्हा एकदा सक्रिय झालाय. त्यासाठी नक्कीच आजचा मेळावा हा यशस्वी मेळावा होता. जवळपास दोन ते अडीच हजार युवक आज दापोली तालुक्यामधला एकवटला होता. दापोली तालुक्यामधला इतका मोठ्या प्रमाणात युवक एकत्र होण्याचं पहिलीच वेळ होती आणि सगळ्या युवा सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, सगळ्यांचं कौतुक करतो. परंतु ही ताकद आहे ती युवा सेनेची आहे, शिवसेनेची आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांचीही ताकद आहे. ही फक्त मी पुन्हा एकदा सांगेन की ठाकरे परिवार जे समजत समजत होते की दापोलीची युवा सेना आमच्यासोबत आहे, तर आज त्याचं उत्तर हे त्यांना मिळालेलं आहे.
एकूणच कालच संपन्न झालेल्या युवा सेनेच्या ह्या निर्धार मेळाव्याला योगेशदादा कदम यांच्या विजयाची नांदी म्हणून संबोधलं जातंय. तर जातीय समीकरणं बाजूला सारून केवळ विकासाच्या मुद्द्यावर जनतेला एकत्र आणण्याचा योगेशदादांचा हा प्रयत्न हा आधुनिक राजकारणात युवकांच्या दृष्टिकोनाचं सक्षम प्रतिनिधित्व करणारा ठरत असल्याची भावना राजकीय जाणकारांमधून देखील व्यक्त होते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.